गुलानेजी आणि उपस्थित सर्व अधिकारी बंधू भगिनी, आदिशक्ती ते नारी शक्ती, आदिशक्ती ते नारी शक्ती असं अभियान आपण कोराडी महालक्ष्मी जगदंबेच्या या पावन यात्रास्थळावर सुरू करतो आहे. आणि आदिशक्ती ते नारी शक्ती या अभियानाअंतर्गत कोराडीमध्ये आपण आज कलमकारी प्रोजेक्ट यामध्ये दोनशे महिलांना रोजगार मिळेल असा प्रोजेक्ट आपण आज सुरू करतो आहे. यापूर्वी आपण ट्रेनिंग सेंटर सुरू केलं, जवळपास एकशे दहा महिलांनी ट्रेनिंग केलं. त्या प्रोजेक्टमध्ये थोड्या त्रुटी आहेत, अजून मशीन आल्या नाही आहे, जवळपास त्या सर्व मशीनी पुन्हा येतील. पण हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट परमनंट त्या ठिकाणी काम देणार आहे. पण इथे उत्पादन होत असल्यामुळे थोडा जास्त पैसे मिळाले पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचा जरा मला एकदा एकदा डेटा दाखवला पाहिजे की किती किती आपण पगार करणार, कारण उत्पादनाच्या आधारावर पगार करा त्याबद्दल काही माझं म्हणणं नाही, पण त्यांचा आपलं घर चाललं पाहिजे एवढा तरी पगार त्यांना मिळाला पाहिजे याची काळजी उगेमुगेची आपल्याला घ्यावी लागेल. दुसरं एक माझी पक्की सूचना राहील आपल्याला, ज्यांना फक्त इथे येऊन गटबाजी करायची आहे, इथे येऊन त्यांना फक्त त्या ठिकाणी काम करायचं नाही आणि ओरडाओरडी करायची आहे, त्यांना तुम्ही बिलकुल कमी करून टाका. मला पाच सहा लोकांचे नाव आले आहेत ज्यांनी इथं ओरडाओरडी, इथे मोठ्या प्रमाणावर गारमेंटमध्ये येऊन युनियनबाजी वगैरे, युनियनबाजी केल्याने काही होणार नाही. त्यामुळं इथे रोजगार देणारा प्रकल्प आहे. इथे काही कंप्लेंट असेल तर ते कळवली पाहिजे, कंप्लेंट आहे त्याच्यामध्ये मार्ग काढता येईल. पण आरडाओरडी करणे, इथं वातावरण खराब करणे, या ठिकाणी पाच नावं माझ्याकडे आहेत तर मी तुम्हाला सांगणारच आहे, त्या पाचला कमी करून टाका, त्यामध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज ठेवू नका. पण हे मात्र बघा की आठ तास काम केल्यावर त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. राबराब मेहनत करून हक्काचे पैसे मिळणार नाही तर काही योग्य नाही, त्यांना हक्काचे पैसे मिळाले पाहिजे याची आपण जरूर काळजी घ्या. लवकरच आपल्या त्या मशीन अजून ज्या दिल्या नाही आहेत त्या मशीन वापस मिळवा, तिथला ट्रेनिंग सेंटर चांगलं करा, त्या ट्रेनिंग सेंटरला अजून मजबूत करण्याकरता काय करता येईल ते बघा. आणि अनवॉन्टेड जे लोक चांगले काम करतात गुलाने, तुमच्याबद्दलही माझी विनंती आहे की या ठिकाणी जे काही बाकी प्रोजेक्टमध्ये झालं ते मला माहिती नाही. या प्रोजेक्टमध्ये आदिशक्ती ते नारी शक्ती आहे. आई महालक्ष्मी एखाद्यानी इथे काही गडबड केली तर ते काही योग्य नाही. त्यामुळं या प्रोजेक्टमध्ये कुठली गडबड झाली नाही पाहिजे.